अवकाश क्षेत्रामध्ये भारताने प्रचंड मोठी झेप घेतलेली आहे. त्याची कामगिरी ही इतकी लक्षणीय ठरली आहे की अख्ख्या जगाचं लक्ष आता भारताकडे आहे या क्षेत्रामध्ये. भारतीय अवकाश क्षेत्रात गेल्या 11 वर्षात कोणत्या यशस्वी मोहिमा राबवण्यात आला आणि त्याचं जागतिक महत्त्व काय आहे?
सर्वात प्रथम म्हणजे गेल्या 11 वर्षांमध्ये जवळजवळ मी म्हणेन खरं तर दरवर्षी एक एक चांगल्या चांगल्या महत्वाच्या मोहिमा झाल्या. पण सगळ्यात महत्वाची म्हणजे सुरुवातच केली होती मंगलयान, म्हणजे मिशन मंगल किंवा मार्स ऑर्बिटर मिशन, जो आपला पहिला इंटरप्लॅनेटरी म्हणजे आपल्या शेजारच्याच ग्रहावर आपण ऑर्बिटर पाठवला होता. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कमी बजेटमध्ये आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये पहिल्याच फटक्यात आपल्याला यश मिळालं आणि भारत असा पहिलाच देश झाला की फर्स्ट अटेम्प्टमध्ये आपल्याला सक्सेस किंवा यश मिळालं. आणि त्यानंतर आपण म्हणू शकतो चांद्रयान 3 हा अतिशय मोठा टप्पा किंवा माइलस्टोन होता आपल्यासाठी, कारण चांद्रयान 2चा ऑर्बिटर जो ऑलरेडी होता आणि ते यान नीट लँड झालं नव्हतं त्यावेळेला, पण चांद्रयान 3च्या मोहिमेमुळे विक्रम लँडर हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवजवळ लँड झाला आणि अलगदपणे उतरल्यानंतर अनेक संशोधन झाले आणि पुन्हा एकदा एक मोठा माइलस्टोन म्हणजे ऐतिहासिक क्षण होता खरं तर हा 2023 मध्ये, कारण नासा आणि इतर सगळे जे देश म्हणजे रशिया आणि स्पेस फेरिंग हे एजन्सीज ट्राय करत होते, तर जपानला आणि इस्रायल वगैरे यांना यश मिळालं नव्हतं, पण आपल्याला मिळालं. आणि त्याच्या आधी थोडेच वर्षाआधी एक महत्वाची गोष्ट म्हणजे 104 सॅटेलाइट्स पण आपण एका फटक्यात सोडले होते, वन आफ्टर the other. तर ते सुद्धा एक मोठं यश होतं, कारण भारताचे इस्रोचे कमी सॅटेलाइट, त्यामध्ये 33 उपग्रह असतील आणि अनेक देशांचे म्हणजे European Space Agency, European Union, मग नासाचे काही आणि अमेरिकेचे खाजगी, मग UAE, Singapore, असं जगभराच्या सॅटेलाइट्स आपण उपग्रह पाठवल्यानंतर हे यश मिळालं. आणि अँट्रिक्स जे आपल्या इस्रोचं एक प्रॉफिट मेकिंग विंग म्हणू शकतो आहे डिपार्टमेंट, तर अतिशय खूप मोठा प्रॉफिट झाला आणि हा पण एक मोठा म्हणजे हिस्टॉरिक मोमेंट होता.
म्हणजे लीना मॅडम, असं म्हणता येईल का की अवकाशयान